भारतीय लष्करानं पंधरा जानेवारी रोजी पुण्यात पहिल्यांदा सैन्य दिन परेड आयोजित केली आहे त्यामध्ये लष्कराच्या प्रगत तंत्रज्ञानाची झलक पाहायला मिळणार आहे बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप आणि सेंटर येथे आज परेडचा अंतिम सराव करण्यात आला दरम्यान भारतीय लष्कराच्या रोबोटचं प्रदर्शन करण्यात आलं या रोबोट्सनं सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे Thank you,